ज्ञानेश्वर म्हात्रे, थांबा ना अभ्यंकर. आता हो देते मी प्रत्येकाला, फक्त थोडक्यात प्रश्न घ्या आणि शेवटी अभ्यंकरांना एकदा देते.
सभापती महोदया, सुरुवातीला आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा ना, यांचं होऊ दे प्रश्न, इतरांचा ऐका, फक्त थोडक्यात थोडक्यात घ्या. हां,
मंत्री महोदय, आपलं मला पहिल्यांदा आभार मानायचं आहे. काल जे आझाद मैदान आंदोलन सुरू होतं, दहा हजार शिक्षक त्या ठिकाणी आले होते. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी काल तोडगा काढला आणि अधिवेशन संपण्यापूर्वी शिक्षकांचा जुलै पेडीन ऑगस्टचा पगार देण्याचे त्यांनी त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
आता मध्येच नाही बोला.
त्यामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. म्हणून तमाम शिक्षक बांधवांच्या वतीने मी राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय आपण स्वतः आणि काल ज्यांनी मध्यस्थी केली गिरीशजी महाजन साहेब यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
अर्धा तास चर्चा संपल्या ना आणि वाटलं हे आहे तर बघूया.
मंत्री महोदय, अत्यंत आपण कार्यक्षम मंत्री आहात, सातत्याने आम्हाला सांभाळून घेत असता आमदारांना. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अभ्यंकर साहेबांनी या ठिकाणी आणला आहे. मंत्री महोदय, डी एडचे जे शिक्षक असतात त्यांची ऑलरेडी त्यांना लवकर नोकरी लागते, परंतु जे बी एडचे जे शिक्षक असतात त्यांची वयाची मर्यादा खरोखरच उलटून गेलेली असते आणि ती वयाची वयाची मर्यादा उलटून गेली की त्यांना नोकरीही मिळत नाहीत. तर त्याकरता ती वयाची मर्यादा आपण वाढवणं गरजेचं आहे, आपण वाढवणार का? दुसरं, पवित्र पोर्टलच्या अगोदर काही विना अनुदान तत्वावरचे शिक्षक कार्यरत आहेत, त्यांना आजतागायत मान्यता मिळाली नाहीये, काही तांत्रिक अडचणी वगैरे होत्या, त्यांचे प्रस्ताव शिक्षण विभागामध्ये प्रलंबित आहेत. तर त्या विना अनुदान तत्वावरच्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यासाठी आपण पुढाकार घेणार का? दुसरं, आता ऐंशी टक्के भरती सगळ्या ठिकाणी आपण शासन आदेश काढलेला आहे, शंभर टक्के भरती करणं गरजेचं आहे साहेब, कारण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तर ते आपण करावं, ते करणार का?
हो, पण आता प्रस्ताव होईल असं वाटत नाही ना.
पेसा अंतर्गत जे आदिवासी जिल्हे आहेत त्यामध्ये रोस्टर तपासणी करून मिळत नाही, त्यामुळे पवित्र पोर्टल त्यांची नोंद करता आली नाहीत. एक एक शाळेमध्ये पाच पाच सहा सहा जागा, मोठ्या शाळेमध्ये दहा दहा जागा रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे.
बस झालं.
तर त्यावर काहीतरी मार्ग काढून आपण ती करणार का आणि पुढची भरती जी होईल ती जिल्हानिहाय आपण करणार का, असे माझे दोन तीन प्रश्न आहेत.
हे पहा, एक लक्षात घ्या सगळ्यांनी, मंत्री महोदय एक क्षण बरं. हे पहा, याच्यानंतर पाच क्रमांकाची चर्चा आहे, सहा आहे, सात आहे, इतर चर्चांचा पण अर्धा तासचा विचार करा ना तुम्ही. तुम्ही स्वतः एवढा वेळ प्रत्येक वेळेला कसं काय, एक किंवा दोन लोक. हां, द्या उत्तर भुसे साहेब. हां,
सभापती महोदया, पहिल्या सन्मान्य सदस्य अभ्यंकर साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देतानाच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या नववी ते बारावी या शाळेंमध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त वयाची अट त्या ठिकाणी शिथिलच आहे आणि त्याच्यामुळे कोणाला संधी मिळाली नाही असं काही त्या ठिकाणी परिस्थिती नाही. जिल्ह्याच्या पातळीवरचं पवित्र पोर्टलमध्ये प्रावधान करावं. मला वाटतं की तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाऊ तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहे, शेवटी हा अतिशय उच्च शिक्षित शिक्षक बांधव आपला त्या ठिकाणी येतो आहे, त्याच्यावर पण अन्याय व्हायला नको आणि त्याला अपेक्षित असलेली शाळा त्या ठिकाणी त्याला पण मिळाली पाहिजे. आणि म्हणून यासाठी सर सर्वंकष विचार करून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे प्रावधान करू. पेसा भरतीच्या संदर्भामध्ये काही जे काही जिल्हे आहेत, मला वाटतं की या संदर्भामध्ये एक उपसमिती आरक्षणाच्या संदर्भामध्ये गठीत करण्यात आलेली आहे आणि त्याचं जे काही कॅबिनेटला निर्णय होईल त्यानंतर त्या त्या भागामध्ये त्या आरक्षणाप्रमाणे त्या ठिकाणी भरती संपन्न होईल.